नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
सोशल मीडियाच्या आधुनिक माध्यमांमुळे माणसे एकमेकांना जोडली गेली आहेत. या नव्या बदलाचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांना आधुनिक शेतीतील बदल समजावे, शेतीतील विविध गोष्टींची माहिती संवादातून सर्वांना मिळावी, या दूरदृष्ट्या विचाराने आजरा तालुक्यातील अनिल कृष्णा माने यांनी विकासगंगा चिकोत्रा ग्रुपची स्थापना केली. सातत्याने ग्रुपवर शेतीविषयी चांगली माहिती मिळते, त्यामुळे अनेक तरुण शेतकरी यामध्ये उत्साहाने सक्रिय असतात. सध्या सोलापूर, मराठवाडा परिसरात अतिवृष्टीने थैमान घातल्यामुळे तेथील शेतकऱ्यांचे आणि सर्वांचे जीवन विस्कळीत झाले. पावसाचे इतके उग्र रूप होते की गावागावात पाणी शिरले, पिकांचे अतोनात नुकसान झाले. राहायला घर नाही, अन्न नाही अशा विमनस्क अवस्थेत इथली माणसे प्रचंड हाल सोसत होती. ही सगळी अवस्था सामाजिक कार्यकर्ते अनिल माने यांनी बघितली आणि या पूरग्रस्तांना आपल्या विकासगंगा ग्रुपच्या माध्यमातून मदत करूया असे आवाहन केले. लगेच ग्रुपमधील सदस्यांनी याला संमती दिली. तातडीने मदतीचा ओघ सुरू झाला. बघता बघता ऐंशी हजार रुपयांची मदत जमा झाली. यामध्ये झुलपेवाडी, बेलेवाडी आणि इतर ठिकाणांवरून लोकांनी मदत केली. पैशाच्या स्वरूपात मदत चालू असताना झुलपेवाडी आणि बेलेवाडी या गावातून अन्नधान्य स्वरूपात भरपूर मदत जमा झाली. यासाठी गावागावात फिरून धान्य गोळा केले. हे सर्व धान्य गोळा करून त्यांचे किट तयार करण्यात आले. यामध्ये पाच किलो तांदूळ, पाच किलो गहू, लाल चटणी, साखर, मीठ, पोहे, कोलगेट, गोडेतेल, चहा पावडर, संतूर साबण, भांडी साबण, माचीस, मटकी, मसूर, तूरडाळ, मसूर डाळ, फिनेल, दोन साड्या असे शंभर किट बनवण्यात आले. यामध्ये गावातील लोकांचे भरपूर सहकार्य मिळाले. हे सगळे साहित्य घेऊन एका स्वतंत्र गाडीने सोलापूरकडे प्रस्थान केले. सोलापुरातील समशानपूर गावातील शंभर लोकांना हे मदतीचे किट देण्यात आले. या पूरग्रस्तांना मदत देण्यासाठी अहोरात्र तळमळीने कष्ट करणारे सामाजिक कार्यकर्ते अनिल माने, संभाजी धामणकर, संदीप अस्वले, रणधीर माने, मधुकर परब, संदीप ठाणेकर, शिवाजी भंडारी, प्रताप अस्वले, मारुती अस्वले, अमर साळुंखे यांनी मदत थेट जाग्यावर पोहोचवण्यात सिंहाचा वाटा उचलला आहे.
सोलापूरचे तहसीलदार रत्नदीप माने, पोलीस पाटील प्रतिभा बेलेकर यांनीही या ग्रुपच्या कार्याचे कौतुक केले आहे. झुलपेवाड, बेलेवाडी आणि हुब्बीळगी या गावातील तसेच ग्रुपमधील सर्व सदस्यांची शेतकऱ्यांच्यासाठी असलेली तळमळ या मदतीच्या कार्यातून स्पष्ट जाणवली. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना शेवटी शेतकरीच सढळ हाताने मदत करतो हे या सामाजिक कृतीतून विकासगंगा शेतकरी ग्रुपने दाखवून दिले आहे. भविष्यात अशा येणाऱ्या संकटांना सामना करण्यासाठी अशी सांघिक भावना नक्कीच या ग्रुपला बळकटी देईल.
हा ते महादू म्हणलं बोलू नको, गप्प म्हणला.
गेली पंधरा दिवस झालं आपल्या समशापूर गावामध्ये गेली पंधरा वर्ष झालं एक आपल्यावर एक आपत्कालीन स्थिती आली होती आणि आठ दिवस आपण पूर्ण आठ ते दहा दिवस आपण बाहेर होतो. आपलं गाव पूर्णही पुरात राहिलं होतं. अनेकांचे संसार आपले उद्ध्वस्त झाले होते. ते कपडा असतील, लत्ता असेल, सगळंच सगळं कुटुंबच उद्ध्वस्त झालं होतं आणि ते कुटुंब पूर्ण स्थलांतर तिकडे झालं होतं. याची दखल आपल्या इथं गव्हर्नमेंटने तर घेतलेली आहेच, अनेक संस्थांनी घेतलेले आहेत. तसेच त्या पद्धतीने एक कोल्हापूरचे बांधव आहेत, तेच कोल्हापूरमध्ये आजऱ्यामध्ये शेतकरी शेतकरी गट म्हणून एक विकास त्यांचा प्रकल्प आहे. म्हणजे चाळीस चारशे शेतकऱ्यांचा त्यांचा एक संघटना आहे आणि त्या संघटनेने एकत्र येऊन विचार केला की असं असं सोलापूरमध्ये उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये असं एक पूर आलेला आहे आणि तिथल्या लोकांना काही मदतीची गरज आहे आणि त्या मदतीच्या अपेक्षेनं त्यांनी एकत्र येऊन एक विचार केला आणि त्यांनी एक किट तयार केलं की एक शंभर लोकांचं किट आपण तिकडं जाऊन देऊया. मग त्यांनी कलेक्टर ऑफिस संपर्क साधला आणि तिथं कलेक्टर ऑफिसमधून मलाही फोन आला होता दहा वाजता आत्ता येताना की असं असं एक संस्था या लागलेली आहे आणि तुम्ही त्यांना मदत करा. नंदूरचे खडाकडे सर आहेत आणि मी, या दोघांनी आम्हाला फोन आला होता, त्यांनी आम्ही हे केलं. आता हे माने म्हणून सर आहेत, आता जस बोलता बोलता आमची ओळख झाली, हे कोल्हापूर आजऱ्याचे आहेत, मी चंदगडला तिथंच पंधरा वर्ष सेवा केलेली आहे आणि ती ओळख झाली आणि त्यांनी आमच्या गावाला इथं येऊन जे आमची तळमळ समजली आणि आम्हाला सहकार्याची भावना दाखवून एक किट दिलं, त्याबद्दल आमच्या सर्व ग्रा ग्रामपंचायत वतीनं, गावकऱ्या वतीनं, समशापूर ग्रामस्थाच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक आभार व्यक्त करतो. हा, तेच मी आता तेच म्हणलं, आमच्या इथं हॉटेल नाही आहे. हा, आणि त्यांना अजून एक आव्हान आपण असं केलेलं आहे,
येड्या बिरड्याच्या माझ्यावर काय करते ती?
त्यांना त्यांना अजून एक आव्हान आपण असं केलेलं आहे, आपले शालेय विद्यार्थी पण आहेत, त्या शालेय विद्यार्थ्यांना एखादी बॅग, वह्या, पेन असं एखादं काही साहित्य उपलब्ध झालं तुमच्या परीनं तर मदत व्हावी म्हणून असं एक आव्हान त्यांना केलेलं आहे आणि त्यांनी करूया म्हणजे प्रयत्न करूया म्हणून सांगितले, नंबर वगैरे घेतलेला आहे, तेही आपल्याला साहित्य दिलं तर त्यांचंही मी आताच आभार मानतो. आणि असं सहकार्य आमच्या गावाला काही आपत्कालीन, असं आमचं म्हणून आमचंच नाही, आपल्या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये कुठेही आपत्कालीन स्थिती होऊ द्या तिथं आपण सदैव हानी असू द्या किंवा आपण असू द्या, असं मी त्यांचा आभार व्यक्त करतो.